नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. तर बिग बॉसच्या घरातील इंटरेस्टिंग घडामोडी आणि गॉसिप्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि लवकरच आता बिग बॉस आपल्या सर्वांना टाटा बाय बाय करणार आहे, पण बिग बॉस हिंदी सुरू होणार आहे. तर बिग बॉस हिंदीचे सर्व रिव्ह्यू आपल्याला हिंदीमधून आम्ही दाखवणार आहोत, तर आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर आपल्या प्रतिक्रिया काय असतील आम्हाला ऐकायला वाचायला आवडेल, तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, रेडिओ मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. तर चला पुढे जाऊया. आणि आज काही माहिती आहे, आज काही गॉसिप्स नाही आहे, आज फक्त हे आहे की बिग बॉस जे रिअल बिग बॉस आहेत ना, म्हणजे बिग बॉस शोचे जे हेड आहेत केतन माणगावकर यांचा एक इंटरव्ह्यू सोशल मीडियावरती व्हायरल होतोय आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी अनेक इंटरेस्टिंग किस्से सांगितलेले आहेत बिग बॉस 5 बद्दल. तर सूरज चव्हाणची निवड कशी झाली हे त्यांनी सांगितलं आणि इतकं इंटरेस्टिंग होतं तो पूर्ण घटनाक्रम, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा. तर त्यांनी असं सांगितलं आहे की सुरुवातीला जेव्हा त्यांनी ठरवलं की बिग बॉसचा हा जो 5वा सीझन आहे तो खूप असा वेगळा करायचा, धडाकेबाज करायचा, वेगळा काहीतरी कॉन्सेप्ट घेऊन यायचा, त्यामुळेच तर त्यांनी अनेक इन्फ्लुएन्सर आहेत यूट्यूबचे, सोशल मीडियामध्ये जे काही कामं करतात अशा लोकांना घेऊन आले, ज्यात अंकिता आहे, धनंजय आहेत, तर घनश्याम आहे आणि आपला सूरज आहे, बाकी सर्व तर कलाकार होतेच. तर त्यांना असं लक्षात आलं, त्यांनी सूरज चव्हाणचे व्हिडिओ पाहिले होते, त्यांचे रील्स पाहिले होते, तर त्यांना थोडा तो इंटरेस्टिंग वाटला. मग सुरुवात झाली सूरजचा शोध घेण्याची. तर सूरज नेमका कुठे राहतो खूप जणांना माहिती नव्हतं. मग ह्यांनी शोध घेतला, ह्यांची टीम त्याच्या गावात गेली, त्याला सांगितलं की बाबा बिग बॉस म्हणून शो आहे, तुला आवडेल का करायला? तर तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की अगदी सामान्य माणसाला सुद्धा जर बिग बॉसची टीम जाऊन भेटली आणि म्हटली तुम्ही बिग बॉसमध्ये येणार का, तर कोणीही तयार होईल. पण सूरजचा पहिलं रिॲक्शन होतं की मी नाही करणार, मी माझ्या गावातून बाहेर जाणार नाही. मुळात सूरज, त्यांनी असं सांगितलं केतननी की सूरज जो आहे खूप कमी बोलतो, त्याला त्याची माणसं त्याच्या जवळ लागतात आणि त्याचा कम्फर्ट झोन आहे त्याचं गाव, त्याच्या गावातील घर, तर तिथून त्याला बाहेर जायला आवडत नाही आणि शूटिंग निमित्तानं तो जातो पण तेवढा पुरता. आणि बिग बॉसच्या घरामध्ये जायचं तर त्याआधी त्याने ना इतक्या मोठं घर पाहिलं होतं ना, तिकडे ज्या पद्धतीने राहिलं जातं ह्याची त्याला पूर्वकल्पना नव्हती आणि त्याला कल्पनाच नव्हती की कसं राहायचं अशा ठिकाणी. मग ही टीम त्याला भेटली आणि एकदा एक इंटरेस्टिंग असा किस्सा झाला की बिग बॉसची टीमने त्याला एका मोठ्या हॉटेलमध्ये भेटायला बोलवलं आणि तिथे सूरज आला पण सूरज चेहऱ्याला रुमाल बांधून आला होता, त्यामुळे गार्डने त्याला अडवलं की तू आत का जातोयस. तितक्यात केतन जे होते त्यांनी गार्डला समजवलं की तो मला भेटायला आलेले आहेत. आणि सूरजने आपला जो चेहऱ्यावरचा रुमाल काढला तर तिकडे जो हॉटेलचा स्टाफ होता तो सगळा स्टाफ आणि अनेक तिथे आले होते जे जेवायला माणसं, ती सूरजकडे धावली, कारण ते सूरजला ओळखतात, सगळ्यांना माहिती हा गुलीगतवाला आहे सूरज. त्यामुळे सूरजची जी पर्सनॅलिटी म्हणा, त्याचं वागणं म्हणा, त्याचं साधेपण म्हणा, हे यांना भावलं आणि यांनी डिसिजन घेतलं की नाही, सूरजला घरात घ्यायचं. पूर्ण टीमने डिस्कशन घेतलं की सूरजला कन्व्हिन्स केलं त्यांनी की तू बिग बॉसच्या घरामध्ये ये, आणि मग सूरज तयार झाला. पण त्यानंतर अजून एक मोठी गोष्ट होती की इतक्या घरामध्ये कसं वावरायचं, त्या वस्तू ज्या आहेत म्हणजे आपण म्हणतो इंडियन टॉयलेट नसतं, अनेक गोष्टी असतात. सूरजला याची जास्त कल्पना नव्हती, त्याला ते सगळं सांगावं लागलं, समजवावं लागलं. आणि इतकं होऊन जेव्हा सूरज घरात गेला त्यानंतरही तो पहिले आठवडे थोडा शांत तर होता, आपण पाहिलं पहिले काही आठवडे. मग त्याला बिग बॉसने बोलवलं कन्फेशन रूममध्ये, त्याच्याशी डिस्कस केलं, त्याला थोडंसं मोकळं केलं आणि त्याला सांगितलं की जरी तुझ्यासमोर VarshaUsgaonker असतील, पॅडी कांबळे असतील, अंकिता असेल, धनंजय असेल आणि निक्की असेल, अशी व्यक्तिमत्व आहेत, पण तरीसुद्धा तू ओपन हो. आणि त्यानंतर मग गुलीगत म्हणतात ना, गुलीगत बुक्की टेंगुळ आणि सगळंच झालं सुरू. आणि आज तो सूरज आपल्या सर्वांची मनं जिंकलेली आहे आणि सगळे प्रेयर करतायत मनात की किसी को मिले ना मिले भाई, सूरज को ट्रॉफी मिल जाए. तर अशी झाली होती सूरज चव्हाणची बिग बॉसच्या घरात निवड. तर या स्टोरीवर तुम्ही आपल्या प्रतिक्रिया देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. आणि हो, हिंदी बिग बॉसबद्दल जे मी बोलली, बिग बॉस 18 लवकरच आपल्या भेटीला येत आहे. म्हणजे इकडे मराठीवाले टाटा बाय बाय करणार, इकडे लगेच हिंदीवाले उभे राहणार. तर त्या बिग बॉस 18चे रिव्ह्यू ऐकायला हिंदीमध्ये आपल्याला आवडतील का, आपण नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय.